नमस्कार मंडळी, चिकनगावची मास्तरींमध्ये तुमचे स्वागत आहे. आजचा विषय आहे बाईने वीर्य प्यावे का? हा प्रश्न अनेकांच्या मनात असतो, पण त्यावर अनेक गैरसमज आहेत. चला तर मग आज आपण या विषयाचा शास्त्रीय, सामाजिक आणि मानसिक दृष्टिकोनातून सविस्तर अभ्यास करूया. नंबर 1, वीर्य म्हणजे काय? वीर्य हा पुरुषांच्या शरीरातून निघणारा जैविक द्रव आहे, ज्यामध्ये शुक्राणू, प्रथिन, साखर, खनिज आणि पाणी असतं. पुरुष वीर्य सुमारे 30 ते 50 दशलक्ष शुक्राणू एका बाणावर वाहून नेतात. वीर्यात शरीराला थोडे प्रथिने मिळतात, पण फारच कमी प्रमाणात. त्यामुळे वीर्य पिल्याने शारीरिक पोषण वाढते असा समज चुकीचा आहे. नंबर 2, वीर्य पिण्याबाबतचे गैरसमज. काही लोकांना वाटतं की वीर्य प्यायल्याने त्वचा चमकते, शरीराला ताकद मिळते किंवा लठ्ठपणा कमी होतो, पण वैज्ञानिक अभ्यास असं काही दाखवत नाही. वीर्यात पोषणाचे गुणधर्म फारसे नसतात आणि काही वेळा हे पिणं अपचन, जळजळ आणि ॲलर्जीसारखा त्रास देखील देऊ शकतं. नंबर 3, वीर्याचा आरोग्यावर होणारा परिणाम. वीर्यातून काही संक्रमण होऊ शकतात, विशेषतः जर पुरुषाला HIV, herpes, उपदंश किंवा इतर लैंगिक आजार असतील. त्यामुळे जर स्त्रीने वीर्य प्यावं तर संक्रमणाचा धोका राहतो. यासाठी सुरक्षितता आणि डॉक्टरांचा सल्ला फार महत्त्वाचा आहे. नंबर 4, मानसिक आणि सामाजिक बाजू. समाजात अजूनही या विषयावर खुलेपणानं बोलणं टाळलं जातं. त्यामुळे अनेकांना चुकीची माहिती मिळते, त्यांना अपशकून लागतो किंवा ते सामाजिक दबावाखाली दबले जातात. बायकोने वीर्य प्यावं का न हा निर्णय दोघांच्या संमतीने, प्रेमानं आणि विश्वासाने घ्यावा. दबावाने, जबरदस्तीने कधीही नाही. नंबर 5, प्रेम आणि नातेसंबंध. काही जोडप्यांमध्ये वीर्य पिणं एक प्रेमाचा नात्याचा भाग असू शकतो, परंतु हे केवळ वैयक्तिक निर्णय आहे. कोणत्याही प्रकारची जबरदस्ती, दबाव नको. नात्यांचा आधार प्रेम, सन्मान आणि विश्वास असतो, फक्त अशा क्रियांवर नाही. नंबर 6, वैद्यकीय सल्ला. जर कोणाला कोणतीही शंका किंवा प्रश्न असतील तर ते तज्ज्ञ डॉक्टर्सनी चर्चा करावी. इंटरनेटवरील अफवा किंवा चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवू नका. आपल्या आरोग्याचा विचार करूनच निर्णय घ्या. नंबर 7, निष्कर्ष. वीर्य प्यायल्याने शारीरिक फायदा फारसा नाही, पण धोका नक्कीच होऊ शकतो, विशेषतः संक्रमणाचा. त्यामुळे कोणतीही गोष्ट करायची असेल तर माहिती करून, स्वतःच्या संमतीने आणि सुरक्षिततेसह करावी. नंबर 8, तुमचं मत आम्हाला कळवा. हा विषय तुम्हाला कसा वाटला? खाली कमेंट करा. अजून कोणत्या विषयावर माहिती हवी ती सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चिकनगावच्या मास्तरीन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.